खोक्या उर्फ सतीश भोसले याच्या घरावर मात्र बुलडोजर फिरलं. त्यानंतर बीडमध्ये आता प्रत्येकाला प्रश्न पडत आहे की मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील जे कोणी आरोपी आहेत त्यांच्या घरावर कधी बुलडोजर फिरणार, असा प्रश्न मात्र आता बीडवासियांना पडला आहे. कारण की जवळपास 3 महिने उलटले असून मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील एकाही आरोपीला अद्याप मोठी शिक्षा झाली नाही. सगळे आरोपी ही पोलिसांच्या ताब्यात देखील आहेत. मात्र त्यामधील एक आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. मात्र नुकताच चर्चेमध्ये असलेला मुद्दा ते म्हणजे खोक्या भोसले हा प्रयागराजमधून सापडला. त्यानंतर मात्र त्याच्या घरावर बुलडोजरची कारवाई झाली. बुलडोजर फिरल्यानंतर मात्र प्रत्येक व्यक्ती आता सोशल मीडियाच्या माध्यमातून संताप व्यक्त करत आहे. ते म्हणजे प्रतीक घुले, सुदर्शन घुले किंवा वाल्मिक कराड यांच्या घरावर कधी बुलडोजर फिरणार आणि बुलडोजर फिरल्यानंतर मात्र कधी खोक्या भोसलेसारखी कारवाई होणार याकडे मात्र बीडवासियांचं लक्ष लागलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये खरंच प्रशासन संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील आरोपींच्या घरावर बुलडोजर फिरवल की नाही याकडे मात्र आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.